तनु देवाची मन देवाचे धन देवाचे जीवित त्याचे अर्पित ज्याचे त्यास करू मी पण नूतन दिव्यवरू. विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय बारा आणि वचन आठ मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, कारण मनुष्याचा पुत्र शब्बाताचा धनी आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो मनुष्याचा पुत्र आहे, सर्व काही त्याच्यामध्ये, त्याच्याद्वारे व त्याच्यासाठी निर्माण झाले आहे आणि तोच आहे ज्याने शब्बात दिवसाची स्थापना केली. सिनाय पर्वतावर त्याच्याचद्वारे दहा आज्ञा दिल्या होत्या आणि त्याच्याद्वारेच इस्रायल लोकांना सुरक्षा, संरक्षण आणि सहायता प्राप्त झाली होती. याकरिता तो शब्बात दिवसाचा मालक आणि धनी आहे, म्हणून तोच शब्बात दिवसावर अधिकार प्रगट करू शकतो. या कारणामुळे शब्बात दिवसाचे सर्व कार्य हे त्यालाच समर्पित असले पाहिजे. अशा या वैभवी आणि गौरवी प्रभूने, जो निष्पाप व निष्कलंक असतानाही मानवजातीच्या पापांकरिता स्वतः मानवी देह धारण केले व मानवजातीच्या पापांचे ओझे स्वतः वधस्तंभावर वाहून नेऊन मानवजातीकरिता वधस्तंभावर बलिदान देऊन आपले बहुमूल्य रक्त वधस्तंभावर वाहिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो त्यांच्याकरिता आपल्या बहुमूल्य रक्ताद्वारे प्रायश्चित्त ठरतो व देवाद्वारे त्यांच्या पापाची क्षमा होऊन त्यांचे तारण होते. तुम्हीही शब्बाताचा धनी जो प्रभू येशू ख्रिस्त त्याचवरील विश्वासाद्वारे देवाकडून पाप क्षमा आणि तारण प्राप्त करावे, हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.